हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे गुरुवार आणि इथं माझी चालली आहे सकाळी सकाळी मस्त अशी देवपूजा. तर उंबरट्याला हळदीचं लेपन केलं, उंबरट्याची छान अशी पूजा करून घेतली, रांगोळी, धूप दीप सर्व काही उंबरट्याला दाखवून घेतलं. आणि आज आहे अमावस्या कार्तिक महिन्यामधली आणि उद्यापासून मार्गशीर्ष गुरुवार सुरू होतील. तर इथं छान अशी माझी उंबरट्याची पूजा वगैरे झाली आहे. उंबरट्याला हळदीचं लेपन केलेलं आहे. बाहेर दारासमोर पण रांगोळी काढली आहे. मी उंबरट्याला हळदीचं लेपन करते ना तर माझ्या मनाला इतकं फ्रेश आणि प्रसन्न वाटतं ना का मी सांगू शकत नाही. आणि उंबरट्याला हळदीचं लेपन केल्यावर मी किती वेळेस येऊन आणि उंबरट्याचं हळदीचं लेपन, रांगोळी वगैरे बघते. मला खूप आवडतं आहे उंबरट्याला हळदीचं लेपन करायला. एखाद्या दिवशी नाही केलं ना तर मला करमत नाही. एखाद्या दिवशी होतं माझ्याकडून बी असं, म्हणजे दररोजच होतं असं काही नाही किंवा एखाद्या दिवशी होत नाही असं नाही. शक्यतो मी उंबरट्याला हळदीचं लेपन हे दररोजच करते, पण एखाद्या दिवशी नाहीच झालं ना तर मला काहीतरी काम राहिल्यासारखं आणि चुकल्यासारखं वाटतं. मला पण आहे ना दिवसभर मग करमत नाही. तर छान आता इथं माझी पूजा वगैरे झाली आणि अजून देवपूजा पण बाकी आहे, पण सर्वात आधी म्हटलं उंबरट्याला हळदीचं लेपन करून घेऊ आणि त्याच्यानंतर घरातली देवपूजा वगैरे करूया. तर मी उंबरट्याला देवी आईचे पावलं आणि स्वस्तिक चांदीचं लावलेलं आहे, त्याच्यामुळे मला दररोजच उंबरट्याची पूजा करायला लागते आणि छान वाटतंय. तर आज मी मस्त अशी उंबरट्यावर रांगोळी काढली. आज जरा गॅसची पूजा करायला उशीर झाला आहे. घरातले किचनवरचे सर्वच कामं आवरून घेतले. दररोज काय करते, सकाळी तुळशीची पूजा आणि सूर्यदेवाची पूजा करायच्या टायमालाच गॅसची पूजा करून घेते. पण आज म्हटलं अमावस्या आहे तर जरा निवांत करूया, कारण स्वस्तिक पण काढायला लागतं हळदी कुंकवाचं आहे ना. मी गॅसच्या वरती स्वस्तिक काढते टाईल्सवरती आणि दिवा वगैरे लावला. घरामध्ये धूप आणि कापूर लावला आहे, त्याच्यामुळे ना तुम्हाला कॅमेऱ्यासमोर पण एकदम धूरधूर वाटत असेल तर खूप छान वाटतंय मला ना. असा धूर असला ना का असं वाटतं मंदिरामध्येच आहे का काय मी. आणि आपलं घर पण एक मंदिरच आहे. आपलं घर मंदिरासारखं ठेवायचं हे आपल्या हातामध्ये आहे. तर खूप छान वाटतंय. अशा पूजा वगैरे तुम्ही करून बघत जा, तुम्हाला पण इतकं प्रसन्न वाटेल आणि जे कोणी आपल्या घरामध्ये येतं ना त्यांना पण खूप प्रसन्न वाटतं. आपल्या दारातच एवढी छान अशी रांगोळी असते, हळदीचं लेपन वगैरे असतं, तर कोणीही कोणतीही व्यक्ती आपल्या घरामध्ये येताना ती पॉझिटिव्ह होऊनच आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तर इथे मी गॅसची पूजा वगैरे करून घेतली. अजून देवपूजा आता जो मुख्य दरवाजा आहे त्याच्यावर स्वस्तिक काढायचं आहे आणि शुभ लाभ नाव काढायचं आहे. तर ते हळदी आणि कुंकू मी एकत्र मिक्स करून घेते. त्याच्यात गंगेचं पाणी आहे माझ्याकडे, तर पाणी टाकते आणि त्याच्यानंतर इथे मी स्वस्तिक काढून घेते. अमावस्या पौर्णिमेला शुक्रवारी मला जेव्हा वाटेल ना तेव्हा मी त्या पूजा करते. असं काही दरवाजा आधी पुसून घेतला आणि त्याच्यानंतर शुभ लाभ नाव काढून पूजा केली दाराची. इथे मस्त अशी माझी देवांची पूजा झाली, देवांची आंघोळ घालून घेतली आणि छान अशी देवपूजा पण झाली. आज घरातली थोडीफार साफसफाई केली, म्हटलं चला साफसफाई तरी करूया. दिवाळीनंतर काही ठिकाणची साफसफाई झालेली नव्हती. तर हॉल सर्व काही आवरून झाला बघा, सोफा वगैरे व्यवस्थित आवरला. त्याच्यानंतर टी व्ही युनिट सर्व काही पुसून काढलं, सर्व त्याच्यावरचे जे काही शोपीस वगैरे आहे ते सगळेच पुसले. इकडचे कॉर्नरचे पण आज पुसून काढले. तर छान असं टी व्ही युनिट पण आवरलं. आणि बघा दररोज कितीही टी व्ही युनिट पुसा त्याच्यावर अशी धूळ बसलेली असते बघा. हा रुमाल बघा कसा भरला आहे धुळीने, अशी बारीक धूळ असते. तर सर्व काही साफसफाई झाली आणि एकदम काचांवर वगैरे पण धूळ बसेल असते, तर ते सर्वच काचा वगैरे पुसून घ्यायला लागतात. तर असं आवरून घेतलं. इथे आहे मनी प्लांटचा वेल, त्याचे पानं धुवून काढायचे, ते सिमेंटचे वगैरे उडले ना तर ते. हे माझ्या दीदीला मिळालेल्या ट्रॉफ्या आहेत आणि दहावीमध्ये तिचा नंबर आला होता, तर हे तिला मिळालेलं प्रमाणपत्र आहे. तर ते असं प्रमाणपत्र लावून दिलेलं आहे आणि तिच्या इथं ट्रॉफ्या पण अशा ठेवल्या आहे. सर्व फ्लॅटचे लाईट फिटिंगचं काम सुरू आहे. तर ह्या बॉक्समध्ये सर्व लाईटचे बोर्ड वगैरे आहेत. पू पूर्ण बॉक्स हा लाईटच्या बोर्डांनी आणि बटनांनी भरलेला आहे. ते खिळे आहेत बरं का. हां. आजचा वार गुरुवार आहे, पण आज काही मी ऑफिसला गेले नाही, कारण आता कसं शेतकऱ्यांचे शेतातले कामं वगैरे सुरू झाले ना, तर थोडीफार गर्दी कमी असते. तर आज मी घरामधले ना बरेचसे कामं आवरून घेतले. हे मला म्हणे का काही येऊ नको आता, तू घरी राहा, तुझे काही कामं वगैरे असतील किंवा वरती कलरचं काम चालू आहे, लाईट फिटिंगचं काम चालू आहे, तर तिकडे पण लक्ष द्यायला लागतं आहे. तर आज घरी असल्यामुळं बरेचसे कामं घरामधले आवरले, साफसफाई मला जे वाटेल ना ते काम आवरले, पण दिवसभर थोडीसुद्धा बसलेली नाही आहे, कारण मला आहे ना काम करायला आवडतं. मला बसलं ना का करमतच नाही, मला नुसतं बेचैन होतं काहीतरी, पण मला असं वाटतं काम केलंच पाहिजे, नाही जास्त ना थोडं का होईना. आणि ते कामं कधीतरी आपल्यालाच करायचे असतात. काय होतं नाही तर कामं ठेवायचे आणि बसायचं तर ते पण बरं नाही वाटत. मग सगळ्यात सोपी म्हणजे काम करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर बसायचं. आणि मला असं पण बसायला आवडत नाही, मला काम आवडतंय करायला. क्रॉकरीच्या वरचं सर्व काही पुसून घेतलं. तिथे कवर टाकला आणि इथे माझं सर्व प्रकारचे किचनमधले स्टँड असतात, चमच्यांचं, कब्बाशांचं, ताटांचं, कपांचं, हे सगळे स्टँड तिथं असतात, ग्लासांचे वगैरे. तर ते दोन तीन दिवसातून का होईना ते असे उघड्यावर असतात ना, तर ते पुसलूस करायलाच लागते. तर ते सर्व काही पुसून घेते. आणि तो दादा वरती लाईट फिटिंग करू राहिला आहे ना, तर ते लाईटीचं सामान वगैरे, बोर्ड, हे ते जे काही त्यांना लागेल ना ते घ्यायला येतात. तर ते कसं त्यांनी ठेवलेल्या गोष्टी त्या त्यांनाच माहिती राहतात. कब्बाशांचे ते क कपांचे स्टँड वगैरे ते कालच घासून घेतले होते, फक्त तो कवर स्वच्छ पुसायचा बाकी राहिलेला होता. तर चला ते पण झालं. असं एक एक बरेचसे कामं करून घेतले. तरी मला अजून फ्रीज साफ करायचा आहे, फ्रीज राहिला आहे साफ करायचा. आणि मला माझ्या साड्यांचं कपाट पण आवरायचं आहे. पण मला आहे ना बऱ्याचशा ताईंच्या मागे कमेंट आल्या होत्या का ताई ज्या वेळेस तुम्ही साड्यांचं कपाट वगैरे आवराल तर आम्हाला नक्कीच दाखवा. तर जेव्हा मी आता एवढी दोन दिवसात साड्यांचं कपाट आवरणारच आहे, तर मी साड्यांचं कपाट आवरलं ना का मी व्हिडिओ पण बनवणार आहे आणि मी कशा पद्धतीने माझ्या साड्या वगैरे ठेवते ना ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यामुळेच थांबले. कसं दिवसभर ऑफिसमध्ये असले ना का मग साड्यांचे कपाट वगैरे आवरायला वेळ नाही मिळत. तर जेव्हा कधी आवरील ना तर नक्कीच मी व्हिडिओ बनवणार आहे. आणि त्याच्यानंतर इथे ना फ्रीजवरचा भाग पुसून घेते. फ्रीज पुसायचा आहे, पण फ्रीजवरचा जो काही कवर होता ना तो काल धुवायला दिला होता, तर आज तो फ्री फ्रीजवर पुन्हा टाकायचा आहे. तर मग म्हटलं टाकायच्या आधी आहे ना व्यवस्थितपैकी वरतून फ्रीज पुसून आणि लकी बांबूचं झाड आहे ना ते मला तिथं फ्रीजवरती त्या कॉर्नरमध्ये ठेवायचं आहे. काल ते झाड एकदम मस्त असं स्वच्छ धुवून काढलं, त्याच्या आंघोळच घातली, प्रत्येक पानाला हात लावून आणि व्यवस्थित चोळून पानं धुतले. तर खूप मस्त असं ते झाड आहे ना तिथं त्या कॉर्नरमध्ये छान पण दिसतंय फ्रीजवरती. काम करीत असलं ना का आपला वेळ कुठे जातो ना तो आपल्यालासुद्धा कळत नाही. रिकामं बसून तरी टाईमपास करण्यापेक्षा ना काम केलेलं कधीही चांगलं असतं. रिकामं बसलं ना का डोक्यामध्ये भरपूर आपले विचार येतात, त्याच्यापेक्षा काम केलं ना तर आपलं माइंड पण एकदम फ्रेश राहतं. कामामध्ये कसले आठवण येत नाही आणि काही नाही. आपलं काम भले आणि आपण भले. यांना पण आत्ताच फोन केला का जेवण करायला या, तर हे पण आता जेवायला येतील. सव्वा दोन वाजले आणि कधीतरी कामं आपल्या घरातले आपल्यालाच करायला लागतात, नाही तर घरामध्ये पसारा ठेवायचा आणि आराम करायचा, ते पण नाही मला आवडत. तर आज मला तांब्याचा हंडा भरून ठेवायचा आहे किचनवरती. माठ ठेवलेला आहे, पण माठातलं पाणी ना आता थंडीमुळे एवढं गार लागतंय ना का दाढी दात ठणकतात, त्याच्यामुळं म्हटलं चला मस्तपैकी तांब्याचा हंडा किचनवर ठेवूया. आणि जो स्टीलचा आहे ना तो पण ठेवून देणार आहे आणि माठ पण ठेवून देणार आहे. तर तांब्याचा हंडा हा घासून आणि भरून ठेवते. पितांबरीने स्वच्छ घासला आणि त्याच्यानंतर भरून ठेवला. तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिलेलं आपल्या शरीराला पण खूप फायदेशीर आहे. आणि मस्त असं माझ्या किचनवरती तांब्याचा हंडा ठेवला तर अजून किचनचा थोडाफार लुक पण बदलला, छान वाटतं. हां, पण तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलं का एक दिवस आड तरी ते पाणी बदलून आणि हंडा स्वच्छ घासून त्याच्यानंतर दुसरं पाणी भरून ठेवायचं. खूप दिवस पाणी त्याच्यातच ठेवायचं नाही, तर नाहीतर ठेवलं दोन चार दिवस पाणी हंडा घासायचा कंटाळा आला आणि मग कशाला पाणी बदलवायचं, तर असं करायचं नाही. आपण नेहमी नेहमी घासतो ना तर जास्त वेळ घासायला पण लागत नाही. आपण दोन मिनटात जसे एखादं कढई पातेलं वगैरे घासतो ना तेवढाच वेळ लागतो. तांब्याचं भांडं पण घासायला खूप काही उशीर लागत नाही. तर सव्वा चार वाजत आले, इथं माझे भांडे वगैरे लावून झाले आणि आता मी ठेवला आहे चहा माझ्यासाठी, हौसासाठी आणि तिच्या दीदीसाठी. आम्हाला तिघींना मी चहा ठेवला आहे आणि माझे भांडे वगैरे लावून झाले. तर बघा तांब्याचा हंडा किचनवर किती छान दिसतो. तांब्याच्या हंड्यावर झाकण देवपूजेचं ताट ठेवले, ते ताट काही मी वापरत नाही. आणि माझ्याकडे ना ग्लास पण आहेत तांब्याचे. चहाचा मसाला बनवायचा आहे तर ती पण रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता मी ह्या व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.